राम मंदिर दर्शन हा प्रत्येकाच्या आस्थेचा आणि श्रद्धेचा विषय बनला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सर्वच देशवासियांना या सोहळ्यात सहभागी करून घेतलं जात आहे. देशभरातील भाविकांना अयोध्येत दर्शनासाठी येण्याचं आवाहन केलं आहे. 22 जानेवारी नंतर भक्तांना प्रभू रामलल्लाचे दर्शन व्हावे यासाठी 5 फेब्रुवारीपासून आस्था रेल्वे अयोध्येसाठी धावत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील रामभक्तसाठी 14 फेब्रुवारी रोजी शेगाव रेल्वे स्थानकावरून ही रेल्वे धावणार आहे. आस्था स्पेशल ट्रेनची जिल्ह्याची जबाबदारी भाजपचे प्रदेश प्रवक्ते विनोद वाघ यांच्याकडे देण्यात आली आहे. या रेल्वेला आमदार डॉक्टर संजय कुटे हिरवी झेंडी दाखवणार आहेत. आमदार आकाश फुंडकर, आमदार श्वेता महाले, भाजप प्रदेश उपाध्यक्ष चैनसुख संचेती व जिल्ह्यातील मान्यवर यावेळी उपस्थित असणार आहेत. आता जगभरातून सर्वधर्मीय भाविकांना अयोध्येला यावे वाटत आहे. अयोध्येतील प्रभू श्रीरामाचे दर्शन करून मंदिराची भव्यता पाहावी वाटत आहे. त्यामुळे या भक्तांची रेल्वेने स्लीपर कोचमध्ये जाण्या येण्याची, चहा, नाश्ता, जेवण, राहण्याची व VIP दर्शनाची व्यवस्था करण्यात आली असून यासाठी नाममात्र शुल्क आकारण्यात आले असल्याची माहिती विनोद वाघ यांनी दिली आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, शेगाव.
देशभरातून प्रभू श्रीरामाच्या चरणी लीन होण्यासाठी आणि प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी हजारो लाखो भक्त अयोध्येला जात आहे. त्याच अनुषंगानं बुलढाणा जिल्ह्यातील भक्तांना सुविधा मिळावी यासाठी येत्या 14 तारखेला शेगाव येथून रात्री 12 वाजता अयोध्या एक्सप्रेस निघणार आहे. तरी हजारो भक्तांनी त्याची नोंदणी केलेली आहे आणि सर्व भक्त त्या ठिकाणी त्या रेल्वेच्या माध्यमातून अयोध्येला पोहोचणार आहे. माजी मंत्री सन्माननीय कुटे साहेब यांच्या नेतृत्वात ही रेल्वे जाणार आहे. हजारो भक्त याचा लाभ त्या ठिकाणी घेणार आहे आणि त्या ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या चरणी जाऊन त्या ठिकाणी नतमस्तक होणार आहे. त्यामुळे ही सुविधा जिल्ह्यातल्या भक्तांना मिळणार आहे आणि या माध्यमातून हजारो भक्तांना त्या ठिकाणी सुविधा लाभणार आहे.